मित्रांनो नमस्कार. तुम्हीही जर ग्रामपंचायत क्षेत्रात राहत असाल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचा कारभार सांभाळण्यासाठी ग्रामपंचायतीला शासकीय प्रतिनिधी म्हणून ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी ही पदे होती. जनरली लहान ग्रामपंचायतीत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना ग्रामसेवक व मोठ्या ग्रामपंचायत सांभाळण्यासाठी जो अधिकारी आहे त्याला ग्रामविकास अधिकारी असे म्हणायचे. मात्र त्यांना आता नवीन ओळख ही मिळालेली आहे. दोन्ही पदे एकच असल्याने व वेतन भत्तेही एकच असल्याने ही दोन्ही पदे संभ्रम निर्माण करणारी होती. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाने अतिशय मोठा निर्णय घेत ही दोनही पदे रद्द करून आता ग्रामपंचायत अधिकारी हे पदनाम त्यांना कायम केलेले आहे. त्यामुळे आता लक्षात घ्या, तुमच्या ग्रामपंचायतीचा कारभार सांभाळण्यासाठी जो शासकीय प्रतिनिधी आहे त्यांचे पदनाम ग्रामपंचायत अधिकारी असे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.